नमस्कार मित्रांनो, स्वाद गावाकडचा या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे गव्हापासून डिझाईनदार पापड कसं बनवतात, चला पाहूया. मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, चाळून घेतलेलं पीठ आहे व त्यामध्ये मी 2 चमच मैदा ॲड केलोय. हे पूर्ण मिक्स करून घेतोय. मित्रांनो, स्वाद गावाकडच्या रेसिपी आपल्याला कशा वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व जर कुठली रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, ज्या वाटीने आपण पीठ घेतलोय त्या वाटीने मी 1.5 वाटी पाणी ॲड केलोय. थोडं थोडं पाणी ॲड करून मी हे मिक्स करून घेणार आहे. हे पूर्ण मिक्स झाले आहे. एक वाटी गव्हाच्या पिठाला मी 1.5 वाटी पाणी ॲड केलोय. यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ ॲड केलोय व लाल मिर्च, हे कुटलेली लाल मिरची आहे, यामध्ये मी 1 चमचा ॲड केलोय. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी स्वाद गावाकडचं या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलोय व असं जाळीदार ज्याला होल आहे असं मी एक भांडं घेतलेलं आहे. मित्रांनो, आपण जे गव्हाचं पीठ मिश्रण केलेलं आहे त्याला मी 2 भागामध्ये डिवाइड केलो आहे. कलरसाठी यामध्ये मी एक पिवळा कलर आहे व दुसऱ्यामध्ये मी हिरवा कलर ॲड करणार आहे.
हे आपले दोन्ही कलर ॲड करून झाले आहेत. मी यांना साईडला काढून घेतले. हे मित्रांनो जास्वंदीचे पानं आहेत. आपण आजचे पापड या पानासारखे करणार आहोत. या पानाला मी व्यवस्थित धुवून घेतलोय, पुसून घेतलोय व याला पाठीमागच्या साईडनं मी तेल लावून घेणार आहे, जेणेकरून आपले पापड व्यवस्थित बाजूला होतील. नंतर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने सर्व पानांना तेल लावून घेणार आहे. मित्रांनो, आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी थोडं थोडं पीठ घालून हाताच्या साहाय्याने याला मी पूर्ण पसरवून घेणार आहे. हे अशा पद्धतीने मी सर्व तयार करणार आहे. हे आपले लावून तयार आहे. इथं पाणी आपलं गरम झालेलं आहे. यावरती मी असं आपलं भांडं ठेवणार आहे व याला झाकून घेणार आहे. फक्त 30 सेकंदासाठी झाकून घ्यायचं मित्रांनो, जास्त वेळ लावायचं नाही याला. हे आपले 30 सेकंद झाले आहेत. हे तुम्ही पाहू शकता आपले कसं झालेलं आहे. व याला मी फॅन खाली एक 10 ते 15 मिनिट मला बाजूला काढून ठेवणार आहे. हे 10-15 मिनिटानंतर हे असे होतील. वाफ दिल्या दिल्या लगेच त्याला काढायला जाऊ नका मित्रांनो, 10 ते 15 मिनिटांनीच काढा, सहज निघतील.
हे अशाच पद्धतीने मी दुसरं पण काढून घेणार आहे. हे पाहू शकता किती सहज निघतंय. मित्रांनो, आपण याच्यामध्ये 2 चमच मैदा ॲड केलो आहे, यामुळे हे चिरणार फाटणार काही नाही आहे. हे थोडे पापड मी मोठ्या पानाचे पण केलो आहे, तुम्ही पाहू शकता. फक्त मित्रांनो वाफ देऊन याला 10 ते 15 मिनिट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता जर चिरत नाही न फाटत नाही, खूप सुंदर बनतात अशा पद्धतीने पापड केलात तर. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. हे एक दिवस मी उन्हामध्ये वाळवून घेतलं आहे, मी तुम्हाला लगेच तळून दाखवतो. मित्रांनो, हे पापड बनवण्याची नवीन ट्रिक आपल्याला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.